नमस्कार, KARMDAND मराठी वृत्तमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरुम शहरात. मुरुम शहरातील आरोग्य दूत म्हणजे सफाई कामगार, सेवा दूत म्हणून ज्यांना संबोधलं जातं आणि ह्याच सफाई कामगारामुळे, ह्याच सेवादूतमुळे मुरुम शहराची स्वच्छता नीटनेटकं ठेवलं जातं आणि ह्याच स्वच्छतेच्या माध्यमातून मुरुम शहरातील नागरिकांना निरोगी जीवन जगण्यासाठी हे सफाई कामगार अहोरात्र त्यांना नेमून दिलेल्या कामानुसार कामं करत असतात. आणि आज ह्याच सफाई कामगारामुळे मुरुमच्या विकासात्मक धोरणामध्ये सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात मोठा योगदान म्हणजे ह्या सफाई कामगारांचा आहे. सफाई कामगारामुळेच आज मुरुम शहरातील नागरिकांना निरोगी जीवन जगण्यास मिळत आहे. त्यामुळे ह्या सफाई कामगारांना कर्मदंडचा सलाम.
मुरुम शहराचा संघर्षमय विकासात्मक प्रवास, एक हाती सत्ता, विकास झाला झकास. 7 फुटी ते 50 फुटी रस्ता, काळोख अंधार ते लख्ख प्रकाश, घाणीचे साम्राज्य ते स्वच्छता, शहराचा संघर्षमय प्रवास. महाराष्ट्र राज्यातील धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यात कर्नाटक सीमेच्या अवघ्या काही अंतरावर वसलेलं एक छोटंसं गाव, ज्याचं रूपांतर आज शहरात झालं आहे. सन 1939ला नगर परिषदची स्थापना झाली आणि पहिली निवडणूक पार पडली ते 1954ला आणि अंबर परिवारातील रघुरामजी अंबर हे पहिले नगराध्यक्ष ठरले. 1954 ते 2016 पर्यंतचा मुरुम शहराचा प्रवास संघर्षमय, अतिसंवेदनशील शहर म्हणून परिचय आहे. 2016 ते 2021 या कालावधीत अंबर परिवारातीलच अनिता अंबर यांनी नगराध्यक्षपदाचा कार्यभार सांभाळला. कार्यकाल संपुष्टात आला आणि प्रशासनाचा कार्यकाल सुरुवात झाला तो आज तागायत म्हणजे 2025 पर्यंत. 1939ला स्थापना म्हणजे 86 वर्षे. निवडणूक चालू झाल्या 1954 म्हणजे 71 वर्षाच्या इतिहासात 1966, 1969, 1971, 1982, 1999, 2021ला प्रशासनाचा काळ होता. यापैकी 1982 ते 1985 म्हणजे 3 वर्षे, तर 2021 ते 2025 म्हणजे 4 वर्षे, तर इतर काळात 2, 4, 6 महिन्यासाठी प्रशासक काळ मुरुम नगर परिषदवर राहिला आहे. आता वळूया मूळ मुद्द्याकडे म्हणजे सत्ताधारी काळाकडे. मुरुम शहराचा राजकीय इतिहास पाहता सिद्धरामप्पा मुतकन्ना पाटील आणि माधवराव पाटील या दोन्ही पाटील परिवाराचा राहिला जरी असली तरी अधिक काळ म्हणजे तब्बल 50-55 वर्षापासून माधवराव पाटील आणि त्यांच्या पश्चात बसवराज माधवराव पाटील, बापूराव माधवराव पाटील यांचा आजतागायत म्हणजे 4 वर्षाचा प्रशासक काळ वगळता मुरुम शहरात एक हाती सत्ता आहे. शहरातील प्रत्येक गल्लीतील 6-7 फुटी रस्ते, 150 ते 200 मीटर अंतरावर असलेल्या बारीक अशा मंद प्रकाशाचे दिवे, पावसाळ्यात रस्त्यात चिखल की चिखलात रस्ता, पाण्याची भीषण समस्या या सर्व बाबींना सामोरे जात आज रोजी अगदी थटून नटून उभा आहे मुरुम शहर. आणि या शहराची जिल्ह्यातील इतर शहराबरोबर तुलना करायची झाली तर आज रोजी धाराशिव जिल्ह्यातील 8 नगर परिषद आणि 2 नगरपंचायतपैकी विकसित शहर जर कोणते असेल तर ते म्हणजे मुरुम शहराचं नाव अग्रस्थानी येते आणि ते नाव घेण्यास भाग पडले ते येथील विकासामुळे. 20-25 वर्षाच्या मागील काळातील विरोधक नगरसेवक आणि आताच्या प्रशासक काळात शहराच्या विकासासाठी निधी आणली असल्याचे मतही तेही नोंदवतात. शहराचा पूर्वीचा भौगोलिक दृष्टिकोन आणि आताच्या भौगोलिक दृष्टिकोन पाहता अनेक पटीने शहराची वाढ झाली आहे आणि त्याच पटीने विकासाची कामे झाली असल्याचे दिसून येते आणि हेच वास्तव सत्य आहे, त्याला नाकारता येत नाही. 2011ची जनगणना पाहता शहराची लोकसंख्या 18,371 होती. आज रोजी शहरातील घरांची संख्या पाहता 4,720 घरातील 6 व्यक्तीनुसार सरासरी जरी काढली तर 30 ते 35 हजारच्या आसपास लोकसंख्या आणि 2,218 नळ जोडणी दिली आहेत. पाणी टंचाई समस्यावर मात करून शहरातील नागरिकांना कमतरता भासू नये यासाठी अनेक ठिकाणी नगर परिषद अधिकारातील सार्वजनिकरित्या बोरवेलची व्यवस्था, शहराला लागूनच बेनतुरा मध्यम प्रकल्प तलाव आणि या तलावातून शहरासाठी होणारे पाणी पुरवठा नियोजन अतिशय योजना न्याय कार्य राबवत जबाबदारी पार पाडली जात आहे. शहरावर दुष्काळाचे संकट आले, पाणी टंचाई भासू लागली, त्या काळात शहराचे कर्ते धर्ते बसवराज पाटील, बापूराव पाटील यांनी स्वतःच्या शेतातील ऊस वाळू दिला आणि विहिरीचे पाणी संपूर्ण गावाला पुरवून पाणी टंचाईवर मात केला. याला म्हणतात शासक आणि यालाच म्हणतात शासकाची जबाबदारी. शहरातील विकासात्मक धोरण पाहता कृषी उत्पन्न बाजार समिती, शिक्षण संस्था, श्री विठ्ठलसाई सहकारी साखर कारखाना यासह छोट्या मोठ्या व्यावसायिकांना चालना देऊन रोजगार निर्मितीचं कार्य आज तागायत चालू आहे. 5-6 फुटी रस्त्याने आज 50 फुटी स्वरूप धारण केले आहे. नियोजनबद्ध गटर व्यवस्था, नियोजनबद्ध पाणी पुरवठा आणि काळोख अंधाराला लक्क प्रकाशाने शहर उजळत आहे. याला विकास नाही तर काय म्हणायचे? शहरात तर सोडा, स्मशानभूमीला जाणारे रस्ते सुद्धा जर कुठे भेटतील तर ते म्हणजे मुरुम शहरात. शहरातील नेहरू नगर, लेगाडे प्लॉट आणि यशवंत नगर येथील उडचणे प्लॉट या भागातील काही अंतराचा रस्ता वगळता म्हणजे 98% शहरात रस्ता काम पूर्ण झाले आहेत. उर्वरित रस्ता कामही झाले असते, मात्र काही तांत्रिक प्रशासकीय अडचणीमुळे प्रलंबित असल्याचे समजते. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने नियोजनबद्ध घनकचरा व्यवस्थापन आणि त्यावर काम करणारी सेवादूत म्हणजे सफाई कामगार आणि त्याच सेवादूतमुळे मुरुम शहर स्वच्छ शहर आणि सुंदर शहर म्हणून डोलत आहे. शहरातील महात्मा बसवेश्वर चौकातील नगर परिषद मैदानात उद्यानाचे काम प्रगतीपथावर आहे. रमाई आवास योजना, प्रधानमंत्री घरकुल योजनेच्या माध्यमातून शहरात पक्के घर मिळाले आहेत. तोराट्यांचे कूड, चिपाटी, मातीच्या विटाचा इतिहास आता नामशेष झाला आहे. शहरातील ग्रामीण रुग्णालय, पोलीस स्टेशन, डॉक्टर आंबेडकर शहर वाचनालय, भीमनगर, बाल विकास केंद्र, राष्ट्रीयकृत बँका, पतसंस्था, जिल्हा परिषद शाळा, उर्दू शाळा, महाविद्यालय, पोस्ट ऑफिस, पेट्रोल पंप, सराफ, सोने चांदी दागिने बाजारपेठा यासह छोट्या मोठे व्यावसायिक आठवडी बाजार माध्यमातून मुरुम शहर व परिसराला सेवा पुरवली जात आहे. तर जयंती उत्सव, धार्मिक, सामाजिक कार्यात मुरुम शहर अग्रेसर आहे. सत्ताधारी, विरोधक, राजकीय सुजाण नागरिक यांच्या विकासात्मक दृष्टीमुळेच आज मुरुम शहराचा कायापालट झाला आहे आणि याचे श्रेय सर्व मुरुमकरांना जाते, याचीही नोंद घेणे आवश्यक आहे. धन्यवाद.